फ्रेंड्स, तर मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, मी माहेरी आलेली आहे आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की विहिरीचं काम वगैरे चालू आहे, त्या लोक वगैरे आलेले आहेत ते विहीर खांदायला, त्यांच्यासाठी सुद्धा जेवण वगैरे बनवायचं आणि मी मसाले भात टाकलेला आहे. म्हणजे सगळ्या लोकांसाठी पंधरा ते वीस लोक आहे, म्हणजे सगळे घरातले आमच्या आणि ते बाहेरचे जे आहेत विहीर खांदणारे त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी मी चुलीवरती मसाले भात बनवलेला आहे. तो जर बघितला नसेल तो व्हिडिओ तर नक्की व्हिडिओ जाऊन बघा. तर मी आजपासून जोपर्यंत मी माहेरी आहे तोपर्यंत माहेरचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, मी आजचं रुटीन जे आहे दिवसभराचं ते तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे सगळ्यांचंच. माझी बहीणसुद्धा आलेली आहे. तर चला,
तर आता दुपारची वेळ झालेली आहे, कडक ऊन आहे, तरीसुद्धा लोक बघा विहीर खांदत आहेत आणि खूप कष्टाचं काम असतं हे. तर आपण जाऊया विहिरीकडे, किती खोदली दोन दिवसामध्ये बघूयात. एकदम घराच्या जवळच आहे आणि लवकरच वरती असं मुरुम लागलं त्यामुळे खूप जड जातंय वाटतं.
काहीच फुल नाही
तर दोन तीन माणसं आतमध्ये उतरले, दोन तीन वरती आहेत. खूप दिवसाचं स्वप्न होतं वडिलांचं की विहीर असावी एक, कारण बोर होते पहिले, असं उन्हाळ्यामध्ये पाणी वगैरे कमी पडायचं मग शेतीला देण्यासाठी.
किती.
तर ते स्वप्नसुद्धा आता पूर्ण होतंय. तर गावाकडचं वातावरण खूपच छान आहे, एकदम मस्त वाटतंय. असं अधूनमधून ऊन पडतंय तर असं आभाळसुद्धा येतंय. इथे आंब्याचे वगैरे झाडं आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवते. बेलाचं सुद्धा झाड आहे, खूपच मस्त बेला आहे.
तर शेवग्याच्या शेंगा सुद्धा सगळ्या वाळून गेल्या.
शेवगा
हे बेलाचं झाड आहे, तर बघू शकता बेल बघितले की एकदम मस्त असे बेल आहेत, खाली पडलेले आहेत हे बेल. हे बेल आहे, बघू शकता बेलाचं झाड खूप मोठं आहे. याला काय तुती म्हणतात वाटतं ना, चुची का तुती काय म्हणतात त्याला. फळ येतं, खूप छान लागतं ते फळ. बेल खूप पडलेले आहेत तिथे. तर झाड म्हटलं ना त्या बेल इतके येतात ना, म्हणजे कायम बेल असतं त्या झाडाला. तर मी तुम्हाला तुतीचं का फळ दाखवते, खूपच छान लागते खायला. तर बघू शकता अशा प्रकारे असतं. तर हे अशा प्रकारे
आणि हे जे फळ आहे ते थोडंसं आंबट आहे, कच्चं असलं तर आंबट असतं जरा, स्ट्रॉबेरीसारखी चव असते.
हे झाड आंब्याचं, याला खूप साऱ्या कैऱ्या आहेत. इथे बोरवेल घेतलेला होता बऱ्याच दिवसापूर्वी आणि खड्ड झालेलं आहे, हे बुजवायचं आहे.
इथं पण पहिला बोर घेतलेला होता, परंतु त्याला पाणी लागलेलं होतं एकदम थोडंसं, पण एकदम कमी होतं, नंतर बंद पडलं. इथं आंब्याचं झाड, वरती खूप कैऱ्या आहेत आंब्याला मस्त.
तर खूपच भारी वातावरण असतं, संध्याकाळचं सुद्धा एकदम भारी असतं. आता आभाळ आलेलं आहे. हे तुतीचं फळ खूपच छान लागतं. तुमच्याकडे काय म्हणतात त्या फळाला मला माहीत नाही. कॅमेऱ्यामध्ये किती शो होतं मला माहीत नाही, दिसत नाही ते. एकदम नाजूक आणि एकदम छोटं आहे, स्ट्रॉबेरीसारखी चव आहे याची. तर बघू शकता अशा प्रकारे.
मुंगी चढली का?
हे बघ, मला पीठ शोधलं, त्यांना पीठ दाखव. किती छान आहे, म्हणा आम्हाला लई आवडला. समजा बघत कमेंट करून सांगा.
पोप पोपटाचा असेल कदाचित. खरंच कोणत्या पाखराचा आहे हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, कारण आम्ही अंदाजे पोपटचा म्हणतोय, कारण दोन कलर आहे.
तर चला आता जाऊयात घरी. थोडंसं वातावरण दाखवते तुम्हाला आजूबाजूच इथलं. तर आता उन्हाळ्यामध्ये शेतीत काहीच नसतं. पावसाळा सुरू झाला की लगेच लागवडी काय जे असतं शेतात पेरणी वगैरे चालू होत्यात.
बेलाचं झाड.
वारं तर भयानक, खूप वारं असतं मेच्या शेवट शेवट.
गावाकडे खूपच वारं सुटतं, कारण मेच्या शेवट शेवट खूप वारं असतं. हे छोटंसं आंब्याचं झाड आहे, कलमी आहे, याला कैऱ्या पण आलेल्या होत्या, कारण इथं ऊस तोडायला आले होते लोक तेव्हा सुद्धा घेऊन गेलेले आहेत. आणि आता विहीर खाणणारे सुद्धा तोडतात, त्यामुळे संपलेल्या आहेत सगळ्याच.
तर चला आता जाऊयात घरी. थोडं तिकडचं वातावरण दाखवते तुम्हाला. तर इथे जागा किती सपाट झालेली आहे. ते मशीन येऊन जाऊन फायर होणार असेल तर ते मशीन इथनं जातात. तर त्यामध्ये एकदमच भारी अशी जागा झालेली आहे. तर खूप दगड निघतायत विहिरीचे आणि खूपच मोठे असतात. फायर झाल्यावरती खूप मोठे वरती उडतात. त्यामुळे लहान मुलं असतात त्यामुळे त्याला असं पळतात, त्यामुळे जपावं लागतं खूप.
ते पपईचे झाड एकच आहे.
तर इथे आहे एक लिंबूच लिंबू झाड आहे लिंबाचं.
मी मागच्या जेव्हा आले होते मार्चमध्ये तेव्हा मी दाखवलेले होते. आणि याला
इथे पपईचं आहे, खूप दिवसापासून पपया पिकलेल्या पण आहेत त्या.
पपई पिकलेलं सुद्धा आहे झाडाला, खूपच गोड पपई आहे. इथे शेजारी लगेच नारळ, इथे पपई,
इथे नारळ आहे, इथे पेरू,
तर इथे पेरू आहेत, अजून कच्चा आहे ते पेरू.
आता कच्चा आहे पेरू सध्या. पाऊस पडायला लागला की पिकतात ते पावसाळ्यामध्ये. इथे लिंबाचं झाड.
पेरूचं झाड मस्त डोलतंय बरं काय, खूपच सुंदर आहे.
पेरूचं झाड किती छान उगवलं, एकदम छोटं मस्त असं मस्त डोलतंय वाऱ्यावरती.
तू तिन्ही हात एकदम मस्त लाल लाल झालेले आहेत. आई गेलेली आहे घास कापायला. इथं पण एक आंब्याचं झाड आहे, घरालाच खेटून आहे एकदम. त्याला सुद्धा कैऱ्या आहेत बऱ्यापैकी. हे लोणचा टाईप आहे. गवती चहा. खूपच वार आहे, खूपच भयान वार असतं. इथे आई घास कापते. ज्यांनी माझा एक मागचे ब्लॉग बघितले असतील का व्हिडिओ, त्यामध्ये मी रताळ्याचे वेल किंवा रताळे काढताना व्हिडिओ टाकलेले आहेत. तर हे रताळे आहेत. इथं चिंचेचं झाड आहे. चिंचेच्या झाडावरती एक छोटंसं मोहोळ दिसतंय मला, तर तुम्हाला दिसतं का बघू शकता. इथे एकदम छोटा आहे. सीताफळ आहे इथे लगेच. आणि हा पेरू, पेरूची झाडं दोन तीन आहेत.
इथे संध्याकाळचा टाइम झाला आहे, पाच वाजलेले आहे. इथे बहीण सडा टाकत आहे. अगोदर झाडून घेतलं, पाणी मारून घेतलं, पुन्हा झाडून घेतलं, सडा टाकून घेतलेला आहे शेणाचा तिने. त्यानंतर मी सुद्धा इथे गवार निवडत आहे भाजीसाठी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ बघण्यासाठी.